नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामधील स्थानिक वारे यांचा जो अभ्यास आहे त्याच्यात प्रमुख वारे जे येतात ते खारे वारे आणि मतलई वारे होत. आपल्याला माहिती आहे की दिवस दिवसा आणि रात्री हे वारे वाहतात. आता या ठिकाणी दोन गोष्टी आहेत, जमीन आणि पाण्याचा असणारा गुणधर्म. जमीन लवकर तापते आणि लवकर थंड होते आणि समुद्राचे पाणी उशिरा तापते आणि उशिरा थंड होते. दिवसा जमीन काय होते? लवकर तापते, कारण जमीन स्थिर आहे. सूर्याची किरणे जमिनीवर पडल्यामुळे तो भाग तापतो. तापला की तो काय होतो? त्या ठिकाणची हवा तापते. म्हणजे उष्णतेच्या वहनाच्या नियमाने जमिनीलगतची हवा तापते. जमिनीलगतची हवा तापल्यामुळे काय होते? ती हवा प्रसरण पावते, ती हलकी होते आणि ती वर निघून जाते. म्हणून दिवसाभरात जमिनीवरती हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार होतो. समुद्रावर परिस्थिती वेगळी असते. समुद्राचं पाणी थंड असतं, कारण समुद्राचं पाणी तापण्यासाठी जास्त वेळ लागतो. कारण पाणी एवढं सगळं वर तापलं की ते खाली जातं, खालचं थंड पाणी वर येतं. त्यामुळे समुद्राचं पाणी तापायला वेळ लागतो. त्यामुळे समुद्रावरती असणारी हवा कशी आहे? थंड आहे. आणि जमिनीवरती हवा कशी आहे? उष्ण आहे. आणि समुद्रावरती हवेचा दाब कसा आहे? जास्त आहे. जमिनीवरती हवेचा दाब कमी आहे. आणि हवा नेहमी कुठून कुठे वाहते? जास्त दाबाकडून कमी दाबाकडे. म्हणजे दिवसा समुद्राकडून जमिनीकडे जे वारे वाहतात त्यांना खारे वारे असे म्हणतो. रात्री परिस्थिती काय असते? रात्री परिस्थिती विरुद्ध असते. दिवसाभरातील उष्णतेमुळे समुद्राचं पाणी तापलेलं असतं आणि त्यामुळे समुद्रावरती हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार असतो. तर रात्री जमिनीने दिवसा जेवढी उष्णता घेतलेली आहे तेवढी रात्री सगळी काय होते? उत्सर्जित होते. त्यामुळे जमिनीवरती थंड हवा असते, म्हणजे हवेचा दाब कसा असतो? जास्त असतो. आणि रात्री जमिनीवरून समुद्राकडे वारे वाहतात, अशा वाऱ्यांना आपण मतलई वारे असे म्हणतो. धन्यवाद.